मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Satpur कॉलनीतील माजी नगरसेवक श्री अशोक काका गवळी यांचे चिरंजीव लोकेश बाळा गवळी आणि राहुल रमेश साळुंखे हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. या प्रवेशाच्या पूर्वी ते सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ते पूजन करत आहेत. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकही लोकेश बाळा गवळी यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. येत्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने या प्रवेशाला महत्त्व असून श्री लोकेश बाळा गवळी हे भारतीय जनता पक्षातर्फे प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजपचे प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, मंडलाध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश सोहळा संपन्न होत आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.